शेख हसीना यांनी बांगलादेशच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन तात्पुरत्या आश्रयासाठी त्या भारतात आल्या. त्यानंतर भारत आणि बांगलादेश यांच्यातील घनिष्ठ संबंधाबाबत चर्चेला सुरुवात झाली. शेख हसीना यांनी सतरा कोटी लोकसंख्या असलेल्या बांगलादेशात सुमारे पंधरा वर्ष सत्ता गाजवली. मात्र सरकारी नोकरीत आरक्षण हटवण्याच्या मागणीवरून निदर्शनं करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चिघळल्यानं शेख हसीना यांना पद आणि देश सोडून भारतात यावं लागलं. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. आतापर्यंत पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या चकमकीत किमान दोनशे ऐंशी लोकांचा मृत्यू झाला आहे. यावर्षी जून महिन्यात शेख हसीना दोन आठवड्यात दोन वेळा भारत दौऱ्यावर आल्या होत्या. पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला त्या आल्या होत्या आणि त्यानंतर दोन दिवसाच्या अधिकृत दौऱ्यावर आल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या केंद्रातील सत्तेचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर भारताचा दौरा करणाऱ्या त्या पहिल्याच परदेशी नेत्या होत्या. भारत आणि बांगलादेशची विशेष मैत्री. भारताचे बांगलादेशाशी कायम चांगले संबंध आहेत. बांगलादेश आणि पूर्वी पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झालेल्या युद्धानंतर तो वेगळा देश बनला. या युद्धात भारतानं बांगलादेशाची साथ देखील दिली होती. शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर बांगलादेश लष्कराचे प्रमुख वकार उज ओमा यांनी अंतरिम सरकार स्थापन करणार असल्याचं म्हटलंय. त्यासाठी ते राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांची भेट घेतली आहे. Bangladesh Nationalist Party B A N P विरोधी पक्षाची चर्चा करून या बाबतीत अंतिम निर्णय घेणार असल्याचं बातम्या प्रसार माध्यमात आल्या. मात्र अंतरिम सरकारचा चेहरा कोण असेल हे अद्याप स्पष्ट झालं नाही. बांगलादेश विषयावर भारतानं मौन का बाळगलं आहे? कारण बांगलादेशमधील हिंसक आंदोलन हा त्याचा अंतर्गत प्रश्न असल्याचं भारताचं म्हणणं आहे. मात्र बदलत्या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवर भारत आणखी काही विधान करेल किंवा काही पावलं उचलेल का हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. विल्सन सेंटर या अमेरिकेच्या थिंकच्या मायकल कुगलमन यांच्या मते हसीना यांनी राजीनामा देणं आणि देश सोडणं भारतासाठी खूप मोठा झटका आहे. कारण भारत दीर्घकाळापासून शेख हसीना आणि त्यांच्या पक्षाला असलेला कोणताही पर्याय हा भारतासाठी धोका म्हणून पाहत आहे. शेख हसीना या जगातल्या कोणत्याही देशाच्या सर्वोच्च पदावर सर्वाधिक काळ राहणाऱ्या पहिल्याच महिला. शेख हसीना जवळजवळ पंधरा वर्ष बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या. दरम्यान बांगलादेश जगात सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेपैकी एक आहे. दक्षिण आशियातील इतर देशांच्या तुलनेत इथल्या लोकांच्या जीवनाचा स्तर चांगलाच उंचावला आहे. मात्र विरोधी पक्षाचा आवाज दाबणे, न्यायबाह्य हत्या अशा आरोपांचा सामना हसीना यांच्या सरकारला सातत्यानं करावा लागला होता.
शेख हसीना आणि त्यांच्या आवामी लीग या पक्षाचे वेळोवेळी आरोपाचं खंडन केलं. शिवाय हसीना यांच्या पक्षानं हा आरोप कायम केलाय की विरोधी पक्षानं आंदोलकांना बळ दिलाय. बांगलादेशमधील विरोधी पक्ष आणि त्यांचे सहकारी हे धोकादायक इस्लामिक शक्ती आहे, असं भारताचं मत आहे. शेख हसीना सरकारने त्यांच्या भूभागात भारत विरोधी कट्टरवाद्यांवर कारवाई आणि बांगलादेशच्या सीमेवर असलेल्या भारतातील पाच राज्यांच्या माध्यमातून सुरक्षित व्यापारालाही आता परवानगी दिली आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.